हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीती. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे pritis life. तर आज आमच्या गावातला आठवडी बाजार होता. सासूबाई बाजार घेऊन आल्या. चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू. आणि बाजार गावाला एवढा स्वस्त भेटतो ना, तर या 15 रुपयाच्या 2 मेथीच्या गड्ड्या भेटल्या होत्या आणि बाकी सगळं 15 रुपये पावशेरनीच असं होतं. तर हे 2 किलो बटाटे आणले होते, कारण मला पावभाजी बनवायची होती. आणि हे कोणतं फळ असेल बरं, तर हे आहे रामफळ. लहानपणी आम्ही एवढे रामफळ खाल्ले ना की विचारायलाच नको. त्यानंतर मला ना पपया पण तोडायच्या होत्या, कारण 2-4 पपयाला चांगले डोळे पडले होते, म्हणजे त्या चांगल्या पिवळ्या झालेल्या होत्या. म्हटलं चला तोडून घेऊया. माझा हात काही पुरत नव्हता, म्हणून मग मी तुटलेली खुर्ची घेऊन आली. तर मलाच असं वाटलं की या खुर्चीवरून पडते की काय मी, पण फायनली मी ही जास्त पिवळी झालेली पपई तोडली. दारातच पपईचं झाड आहे, रस्त्यावरती एकदम, त्यामुळे असं वाटलं की आपण जर तोडलं नाही तर कोणी दुसरं घेऊन जाते की काय, कारण रस्त्यावरून येणारे जाणारे लोक खूप जास्त असतात.
आई दमानी.
आणि मला ह्याच्यानंतर ना भरपूर पपया आलेल्या होत्या छोट्या छोट्या त्याच्यामध्ये. आणि सासूबाई बोलल्या की त्याच्यातल्या ज्या बारीक बारीक होत्या त्या काढून टाक, म्हणजे बाकीच्या पपया पोसायला त्यांना जागा भेटेल, नाहीतर सगळ्याच बारीक बारीक होऊन जातील. ह्या पण मोठाल्या नाही होणार आणि त्या ज्या छोटाल्या आहेत त्या पण जास्त वाढणार नाहीत, कारण त्यांना वाढायला स्पेसच नव्हता तिथे. एवढ्या एकात एक एकात एक भरपूर जवळजवळ 100 पपई तरी झाडाला आलेली असेल.
असं म्हणतात.
की पपईचं झाड दारामध्ये असलं नाही पाहिजे, म्हणून मग ना ह्या सगळ्या पपया निघल्या ना की हे पपईचं झाड आम्ही तोडून टाकणार आहेत. बऱ्याच बायका बोलत होत्या की पपईचं झाड दारामध्ये ठेवू नको, पण ते असंच उगलेलं आहे. चला हा ब्लॉग ना 2 दिवसाचा मिळून आहे. आणि मग इथं मी चालले होते मुलांना घेऊन 5 वाजता वरती. वरती सासूबाई होत्या आणि मुलांना काही त्यांच्याशिवाय अजिबात करमत नाही, फक्त आजीच लागते गावाला आल्यावर. मग मी त्यांना घेऊन चालले होते वरती. इथं पाणी धरायचं काम चालू होतं कांद्याला. फुलांच्या पण झोपा झाल्या होत्या, चहा वगैरे पाजून वरती घेऊन गेले. आणि तुम्ही ना हे फील करू शकता गावाकडचं वातावरण. मस्तपैकी कांद्याला पाणी द्यायचं चालू होतं. आणि नेमकं इशू पाणी दिलेल्या वाफ्यामध्ये शिरली आणि तिच्या सगळ्या शूजला चिखल लागला आणि मग ती लागली रडायला, कारण चिखल माती ह्या गोष्टी तिला ना अजिबात जमत नाहीत. मुलगा किती पण कुठं पण लोळतो, पण तिला अजिबात जमत नाही. तर मग इथं चाललं होतं पाहायचं काम माझं की पाणी कुठपर्यंत गेलं आहे वाफ्यामध्ये. आणि हे वातावरण इतकं सुंदर होतं ना की अक्षरशः असं वाटतं किती व्हिडिओ बनवायचे आणि किती फोटो काढायचे. भरपूर सारे फोटो पण काढले होते मी. आणि मागं तारेवर बघू शकता किती पाखरं बसलेले आहेत. आणि ह्याला बोलले बघ बाबा जमतंय का तुला, काही शाळेमध्ये नाही जमलं तर शेवटी आपल्याला शेतीच आहे. पण त्याला काही ते जमलंच नाही. मग मी दिले 1-2 बारे, आता आलेच होते तर म्हटलं चला 2-3 बारे देऊन घेऊया. आणि मागं बघा पाखरं किती बसलेले आहेत ना, रोज 5 वाजता हे पाखरं येतात. व्हिडिओच्या आवाजामध्ये माझा आवाज कमी आणि त्या कावळ्यांचाच आवाज जास्त होतो असं होतं.
सुपरमॅन.
मज्जा येते पाणी धरायला, दारे वगैरे द्यायला काही वाटत नाही. गावाकडचं वातावरण आणि गावाकडची फिलिंगच वेगळी असते. आणि दिवस काहीसा एवढा टेकायला गेलेला होता. रात्री मग मस्तपैकी मला बनवायचं होतं लिंबाचं लोणचं, लिंबू मिरची बनवायची होती. त्याच्यासाठी म्हटलं गॅसवर ते कधी शिजून व्हायचं म्हणून चूल पेटवली आणि चूल पेटवलीच होती तर म्हटलं चला लगेच 2-4 भाकरी इथं करून घेते. समोर सासूबाई बसल्या होत्या, त्यांच्यासोबत गप्पा मारता मारता मी सगळा स्वयंपाक चुलीवरतीच बनवून घेतला. असं म्हणतात की गॅसवरती भाकरी भाजू नये, पण आपल्याला गॅसशिवाय पर्याय नाही आहे म्हणून म्हटलं चला आता गावाला आहे तोपर्यंत 5-6 दिवस तरी चुलीवरचं खाऊया. आणि त्यांना पण बरं वाटतं असं चुलीवरती केल्यावर. एकतर गॅसची बचत होती, दुसरी म्हणजे चव छान लागते. तर अशा करून मला काही जास्त भाकरी करायच्या नसतात, 3 करायच्या असतात फक्त आणि मुलांना 2-3 चपात्या बनवायच्या असतात. तर चपात्या 2-3 सकाळच्याच होत्या म्हणून मग मी इथं भाकरी बनवायला घेतल्या होत्या आणि आमच्या गप्पा पण सुरू होत्या आणि उत्कर्ष इथं आमची शूटिंग काढत होता. तर त्याला म्हटलं घे 2-3 शॉट काढून, मग काय नंतर अपलोड करायला होऊन जातील. मला लिंबू मिरची बनवायची होती, भाकरी झाल्यावरती मी ती लिंबू मिरची बनवणार होते. खूप साधं लिंबू आणि मिरची कट करून घ्यायची, थोड्याशा पाण्यामध्ये ते शिजवून घ्यायचं मीठ टाकून, बस एवढंच करायचं आणि ती खायला पण खूप जास्त गोड लागते. इथं इशू आणि आजी पण बसली होती आणि माझं भाकरी करायचं काम चालू होतं. माझा सगळा स्वयंपाक झालाच होता आता आणि जवळजवळ 7:30-8चा टायमिंग झाला होता. तर चला असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आता इथपर्यंत आलाच आहात तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला बाय बाय.